आणि अशी तयारी झालेली आहे, साधी सिंपल आपली. आणि आज चालवतो आम्ही ते म्हणजे बड्डेला.
कपडे घातले असं काय आवाज वाटत कधी पण असं पंख्या जवळ दाखवायची गरज नाही वाटत.
हो बोंबील.
दोनशे रुपयाचे पापलेट, केवढू केवढूशे.
नहीं नहीं, दो डाल, दो डाल, अच्छे से डाल, अच्छा वाला.
हे बारीक बारीक आहेत ते.
पहला ये ये डाल. हाँ हाँ.
मच्छीवाले ताजा ताजा.
ये. हाँ, कितना दिया है? कर दे, बारह तो कर और दो डाल, दो पीस करना नहीं, बीच में जायचं ठिकाण दोन करून दे.
हां.
ओके.
आजचा मेनू कोलंबी, बोंबील आणि पापलेट. आणि इथं बोंबील हे बाबांसाठी काढलेत बिना मिठाचे आणि हे आमच्यासाठी मस्त हळद, मीठ, मसाला टाकून, काय बोलतात त्याला, मॅरिनेट करून ठेवलेत. तर आमच्यासाठी वेगळे, बाबांसाठी वेगळे. बाबांसाठी बिनमिठाचे. तर असे आता मी मस्त धुवून त्यांना मॅरिनेट करून ठेवलं आहे, कारण भैयाने कापून दिलेलं त्या, म्हणून तो कापण्याचा जो वेळ किंवा काम आहे तो तेवढा वाचलेला आहे माझा, म्हणून जरा छान वाटतंय. तर आता झालेले आहेत माझे मॅरिनेट करून, आता ठेवते यांना फ्रीजमध्ये. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आमचा संडेचा बेत <clears throat> तर आमचा संडेचा बेत काय आहे ते तुम्ही बघितलं असाल आणि माहिती पडलं असेल तुम्हाला. बोंबील, कोलंबी आणि पापलेट. पापलेट छोटे आहेत पण घेतले, गौरांनी सांगितले ते बाबांनी घेतले. <clears throat> आणि या तीन वस्तू घरात आमच्या खातात. <clears throat> Sorry. आणि आता केस वॉश केले, ते एवढं बरं वाटतंय ना केस धुतल्यावर, खूपच मस्त वाटतं. आणि छान अशी पूजासुद्धा झालेली आहे, अभिषेक केला आहे मस्त. आता वाजले ते म्हणजे दहा.
आणि मी बघितलं असेल मीठ मसाला लावलेला आहे. आता पापलेट ठेवले, ते आई धुतील, कोलंबी साफ करून देते. पहिलं तर जाऊन भांडी घासते, कारण भांडी आहेत बेसिंगमध्ये थोडीशी. जरा हे बेडशीट वगैरे काढायचे. एवढा रात्री भयंकर गरम होतं ना, पण आंघोळ केल्यावर जरा बरं वाटतं, खूप म्हणजे खूप बरं वाटतं. तर आता मला बेडशीटसुद्धा बदलायची आहे, ती जरा काढून ठेवते आणि नंतर बदलते. पहिला बाहेरचं सगळं काय करते, भांडी, कपडे, झाडू, आज लादी बसायची. तर चला, आणि संध्याकाळी कुठंतरी जायचं आहे, बघूया, गेलो तर तुम्हाला समजेलच, मी शेअर करेलच तुमच्यासोबत आणि समजेलच तुम्हाला सुद्धा आम्ही कुठं चाललो ते. तर चला vlogमध्ये कंटिन्यू राहा. आज मस्त असा दिवस जाणार आहे, बघूया कसा जातोय ते तुम्हाला कळेलच. आम्हाला जायचं होतं पी एम जी पीमध्ये काल, पण यांना टाईमच नाही, त्याच्यामुळं मग ये गेले बाहेर, तर मग जायलाच नाही भेटलं. फॉल वगैरे आणायचे आहेत आणि माझ्या जशी आईंची साडी दाखवलेली मी त्याचा कपडासुद्धा आणायचा आहे मला, तिलासुद्धा पावडरमध्ये टाकायचं आहे. खूप काळी काळी अशी झाले, बघू आता कशी निघणार, कसं काढणार तिला. तर <clears throat> तिला आताच आताच टाकून ठेवते पावडरमध्ये, म्हणजे थोडंफार निघेल ते काय. <clears throat> अरे बाबा काय झालंय आवाजाला. <clears throat> तर चला vlogमध्ये कंटिन्यू, मी जसं होईल तसं मी शेअर करते.
आणि इथं मी कपडे धुवायचा विचार करत होते, तर कपडे नाही भांडी भांडी घासायचा विचार करत होते, पण त्याच्या अगोदर असा विचार आला की पहिला कोलंबी साफ करून घेते, कारण जास्त नव्हते, थोडीशीच होती. त्याच्यामुळं मग मी पहिला पटापट कोलंबी साफ करून घेतली. आणि जे कोलंबीची सालं काढून मग ते जी काळं काळं असतं ना, ते मेन म्हणजे काढायचं असतं, त्याच्याने मूळव्याध वगैरे किंवा मुतखडा वगैरे होऊ शकतो, त्याच्यामुळं ते काढत जावा. कारण आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी नव्हतं काढत आणि आता पण नाही काढत, असेच बनवतात, पण इथं काढतात आणि ते काढलेलं चांगलं असतं. तर तुम्हीसुद्धा काढत जावा ते आणि मस्त स्वच्छ अशी धुवून मग बनवा. तर मी सुद्धा असंच करत आहे, आता पटापट पटापट साफ करत आहे आणि या साफ केलं की मग फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
चला तर माझी सगळे कामं झालेले आहेत. लादी, भांडी, बेडशीट बदललेले, कपडे सुकत टाकलेले आहेत. ऑलमोस्ट सगळी कामं झालीत. गौरांची आंघोळ बाकी आहे फक्त. आता वाजलेत पावणे बारा. ताई गेल्यात त्याच्यामुळं आंघोळ राहिले त्याची. आता बोंबील फ्राय करून घेते. आई आई एकी साय आई एका साईडला जेवण बनवतात, कालवण कोलबीचं, पापलेट फ्राय. चलो.
आणि इथं घेतलेले आहेत मी बोंबील फ्राय करायला, कारण आईंनी बघू शकता एका कुकरमध्ये भात टाकलेलं म्हणजे झालेलं भात आणि त्यांचं कोलंबीचं कालवण टाकायची तयारी चाललेली. कांदा वगैरे सगळं कट करून ठेवलेलं, पण एक गॅस खाली होता म्हणून मग मी टाकलं बोंबील फ्राय करायला. आणि वाजलेले होते ते म्हणजे बारा बारा पावणे बारा काहीतरी झालेले. तर असा हा मी नवीन पीठ बनवला, तांदळाचं पीठ, थोडंसं हळद, मीठ, मसाला मिक्स केलं आणि त्याच्यात डीप करून टाकलं. तर असे मला कधी कधी आवडतात बोंबील, कधी कधी नाही आवडत, पण छान लागत होते. मी तर असेच खात होते. आणि गौरांशलासुद्धा बोंबील खूप आवडतात. कोलंबी तो आवडीने नाही खात एवढी, तेवढी बोंबील खातो. तर आता माझे पटापट पटापट टाकून घेते आणि एक पापलेटसुद्धा टाकलेला आहे, कारण गौरांशच खाणार होता म्हणून त्यासाठी एक पापलेट टाकला. चला आता बसले जेवायला. मस्त गौरांशने टाकलेला पापलेट, बोंबील, कोलंबीचा कालवण आणि भाकरी. कॅमेरा बघ साफ नाही याचं काम काय झालं. एवढ्या घामोळ्या झाल्यात ना गौरांशला, केस विचारलेत गौरांश मी आता. हे बघ किती घामोळ्या झाल्यात. गप ना, पुरा तोंड भरलाय, तर वेगळा दिसायला लागलाय. नुसती मस्ती चालू असते, नुसती मस्ती, अशी मस्ती, अशी मस्ती चालते.
मला तर
काय वाटते, जा टीव्ही बंद करेल आता मी. तर तयारी करायच्या अगोदर मस्त अंड पाव खायचे. ये रे गौरांश, तू खातो का मी खाव? तर तोंड धुतल्या तर जरा तयारी करायची थोड्या टायमात. सोनू सोनू करायला लागलाय चपात्या. कुठं गेलाय? तिकडं गेला बाबांकडं, बाबांना दाखवायला गेलाय चपाती. आणि अशी तयारी झालेली आहे, साधी सिंपल आपली. आणि आज चालवतो आम्ही ते म्हणजे बड्डेला. आणि साडी लावलेली हातावर घेतले पदर. गौरांश तू सँडल घातली ना, आता मी पण घालते. थांब, का नको घालू? कशाला बोलतोय पांडुर्या.
आणि आता वाजले ते म्हणजे आठ वाजून आठ मिनटं आणि ये येणार कधी आणि आम्ही जाणार कधी? मला तर कंटाळा आलाय बाबा आता. असं आहे, लवकरच गेलो आपलं आणि आलं ते नाही. तर कधी पेट्रोल भरायला गेलेत, आता येतील तेव्हाची बात. तर बोलवले आम्ही उभे. ओला ओला थांबा जरा. लागलं काय?
गेट केलाच नाही बंद, परत सोडून कर. ओके.
अरे बाबा, काय लावलं बघा याने.
हाँ हाँ, चलो बोल देता हूँ मैं. हाँ, हाईवे पकड़िए वाशी. वाशी जाना है ना? हाँ, वाशी आगे साल पड़ा और फिर बाद में फिर
तुर्भे तुर्भे तुर्भेच ना.
हाँ, तो
चला, आलेलो होता मी बड्डेला इकडं आणि पॅकच नाही केलं गिफ्ट, तर गिफ्ट पॅक करायला चाललो. आणि यांच्या मधमाशी चावले, बघू कुठं चावले.
तोंड बघायचं आलंय.
<laughs> इकडचा खपा आला वांडर आहे आमचा. कुठे बॉल घेऊन आलाय. चल चलो. आणि आम्ही आलो ते म्हणजे तुर्भे गावामध्ये. दुकान बघूया आता कुठे येतो. आणि इथं बड्डेचं डेकोरेशन बघू शकता. काय लव्यांश काहीतरी नाव आहे मुलाचं. तर आणि हा आहे बघा बड्डे बॉय, इकडं पर्पल कलरचा ड्रेस घातलाय. ती आहे त्याची आजी. तर ही आहेत, या आहेत आई बाबांच्या बहिणीची मुलगी. आणि आठ वाजले तरी बड्डे काही सुरू नव्हता झाला आणि आता चालू झालेला आहे. मला वाटतं पावणे नऊ नऊ वाजता चालू झाला. आता इथं बड्डे बॉयची आरती होते मस्त आणि त्यानंतर मग केक कटिंग चालू होणार. याचा काय चाललाय मग? बॉल घरी घरून घेऊन आलाय. थंड्यान बघ, तोंड बघ, ऊस
किती बघू? हा.
कसला थंडा दिलाय काय माहिती, ऑरेंज कलर. धर धर धर, ऊस पटकन पी बस.
हा. दोन्हींचा थंडा आणि काळा थ- काळा खट्टा थंडा त्यांची काय.
To you, happy Birthday to you, happy birthday dear Lavansh, happy birthday to you.
कपडे घातले असते काय आवाज वाटत कधी पण काय असं पंख्या जवळ दाखवायची गरज नाही वाटत.
चला, बड्डे झालेला आहे, मस्त जेवलो आणि आता चाललो होते म्हणजे आम्ही घरी आलो ओलाने.
ट्रेनने गेलो तरी काय प्रॉब्लेम नाही रे तो.
आ पहिल्यांदा आपण ओलाने आलो असेल ना कुठं जायला?
डायरेक्ट स्टेशन. मग बाबा कसा वाटेल?
टू व्हीलरवर येतो, हां वेगळंच वाटत होतं,
हा ना.
पण टू व्हीलरवर येतो जातो सवय झालेली. पण जेव्हापासून आमचं ते ॲक्सिडेंट झालाय ना तेव्हापासून ना हे बंद केलंय टू व्हीलर. बाबांनी पैसे दिले, बोलले जा ओलाने. काय हो, बाबांनी पैसे दिले ना जा ओलाने.
हम्म.
<laughs> आता कशाने, रिक्षाने नाही तर ओलानेच बघूया कसं काय जातोय ते. तर इथून जाणार आम्ही घरी. चलो चलो, इथून मस्त व्हिडिओ आली असते.
रिक्षा
बघूया रिक्षा बुक करतात, रिक्षा बुक करतात.
रिक्षा जगले का?
हा
रिक्षा जर येणार असेल तर स्टेशन पर्यंत.
स्टेशन का गेली. चला मस्त रस्त्यावरून चालत चालत चालत.
लगेच लक्षात आलं एक गाडी.
हा हा पप्पा आता तुम्ही पटापट चाला जरा,
नाही रे, जेवलोय आता नाही पटापट.
मग अजून राऊंड मारायला जाल कशाला?
घरी गेल्यावर. ए गौरांश, गाडी येते पुढे, नको पळू, थांब.
इकडे ये रे. आता वाजले ते म्हणजे दहा. आणि इकडे तुर्भे गाव बघा, सगळ्या बिल्डिंग हो. आणि पोट पाठीमागे एवढा सुनसान रस्ता आणि तिथं आम्ही
त्याचा साखरपुड्याचा ड्रेस दोघं ठरून गेले होते घालायला घालत ए मला मी इथून पाठवलं दहा ड्रेस.
आणि आता आम्ही जाणार आहोत ट्रेनने. ओला बुक करायला यांच्याकडं ॲप नाही आहे आणि जीवावर रिक्षा भेटली आम्हाला इथं स्टेशनवर सोडायला. मग आता स्टेशनवर आलेलो आहोत आम्ही आणि आता जाणार इथून. बरं आहे जरा लवकर स्टेशन खाली. तिकडे आहे का पब्लिक? नाही, थोडीशीच आहे.
आणि आम्ही आलो किती वाजता? अकरा वाजता. अकरा वाजता आलो. आता वाजले ते म्हणजे साडेबारा. आणि अकरा वाजता येऊन चेंज वगैरे करून मग आंघोळ वगैरे केली आणि आता झोपायलाच येत होतो तोपर्यंत मी vlog एडिट करत होते आणि तेव्हा आठवलं मी vlog एंडच नाही केला. आणि खूप छान वाटलं. आणि पहिला गर्दी नव्हती, तुम्ही बघितलं असेल स्टेशनला, पण नंतर खूप ट्रेन भरलेली, कारण ट्रेन लेट झाली वाटतं म्हणून ही गर्दी झालेली. तर छान असा बड्डे सेलिब्रेट झालेला आहे, तुम्ही बघितला असाल. आणि किती क्यूट होता बाबू, तो सुद्धा बघितला असाल. मी किती बापरे कधी गेलेलो मी, मला वाटते बारशाला बारशाला गेलो, त्याच्यानंतर आता बड्डेला डायरेक्ट, त्याच्यामुळे आता बघितलेला तर छान वाटतंय. आणि आमचा आमच्या भाच्याच्या भाच्याचा मुलगा असं आम्ही मामा मामी सुद्धा झालो. तर चला आजचा vlog मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नक्कीच शेअर करा. आता भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. Bye bye, good night.